जिल्हा रत्नागिरी. आज शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवश्री साहिल स्नेहल सुरेश बागवे, राहणार मुक्काम पोस्ट सावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.
दोघांची हृदय प्रसन्न असता, चैतन्य नांदे घरी, भान कोण सती,
जिल्हा रत्नागिरी. आज शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवश्री साहिल स्नेहल सुरेश बागवे.
नमस्कार. कोकणातील शेतकरी, कष्टकरी, ओबीसी, बहुजन समाज आता धार्मिक कार्याबद्दल नक्कीच जागृत झालेला आहे. आपल्या धार्मिक रूढी, प्रथा, परंपरा याच्यामध्ये बदल घडवून तो परिवर्तनाची दिशा धरत आहे. कोकणातील जी या समाजातील युवा पिढी आहे ही स्वतःहून पुढाकार घेऊन आपले धार्मिक विधी आपल्याच समाजातील व्यक्तीकडून कसे होतील याचं प्रयोजन करत आहे. नुकताच चिपळूण तालुक्यामध्ये शिवश्री सुरेश लक्ष्मण बागवे गुरुजी हे परिवर्तन चळवळीतील एक ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. त्यांच्या मुलाचा म्हणजे साहिलचा विवाह शिवमती समीक्षा संतोष दाजी शिगवण खेरशेत चिपळूण यांच्याशी झाला. ह्या विवाह सोहळ्यासाठी समाजातील आणि विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. कोकणचे गाडगे बाबा प्रसिद्ध असलेले मारुती काका जोशी आणि त्यांचे सहकारी गणपत भायजे, विलाजी डिके आणि त्यांच्या संपूर्ण का जे आमचे जे शिवप्रवर्तक आहेत त्यांच्या सान्निध्यात हा विवाह सोहळा संपन्न झाला. शिवविवाह म्हणजे सत्यशोधक विवाहाची संकल्पना युवा पिढी स्वीकार करत आहे आणि समाजामध्ये अशा ज्या प्रथा परंपरा आहे याला कुठेतरी परिवर्तन याच्यामध्ये व्हायला पाहिजे. कुणबी समाजाने खास करून याच्याकडे चांगल्या दृष्टीने पाहायला पाहिजे. आपल्याच व्यक्तीकडून एक दिवशी हा विवाह सोहळा संपन्न केला पाहिजे. याच्यामध्ये वेळसुद्धा वाचतो, खर्च वाचतो आणि एक आपल्या मनाप्रमाणे हा विवाह सोहळा संपन्न होतो. साहिल आणि समीक्षा यांचं खरोखरच कौतुक. ही दोघंही जोडी वैचारिक आहे आणि या सर्वांना शुभाशीर्वाद. धन्यवाद.
भान कोण सती, त्यांची चरित्रे स्मरा, त्यांचा जो उपदेश तोच जगता. हो शिव मंगलम शिवमंगल.
दोघांनी वरली परस्पर मने, आनंद ओ संडतो प्रेमाची मधुभावना जपुनिया ठेवा सदा अंतरी, दोघेही परिपूर्ण जीवन जगा. आनंद भोगी बना प्रीतीने करिता समर्पित तने. हो हो शिव मंगलम शिवमंगल सत्य ध्यान.
सामोरे शिवराय थोर सती आदर्श ठे वाउरी तेजाने चमका पराक्रम करा कर्तृत्व ही गाजवा आशीर्वाद तुम्हास लोक वदती स्वीकार त्यांचा करा ऐसे जीवन हे शर्यतीत करता. हो शिव मंगलम शिवमंगल सत्य ध्यान.
जे जे ज्येष्ठ वडील माय भगिनी बंधू तसे आपुले, सासू आणिक सासरे उभयता, विद्यावती संतती काका धीर ननंद भाव जयही, नाती अशी खूपशी सांभाळा अवघे कुटुंब अपुले. हो हो शिव मंगल शिवमंगल सत्य.
मंगल शिवमंगल सत्य ध्यान. दोघांची हृदय प्रसन्न सता, चैतन्य नांदे घरी, अस्तित्वात सुगंध ही दरवळे. काळीज पुष्पे अशी काही एक उणे नसेल सदनी, तैसे मनी मानसी नाते पक्व बनून या उजळता. हो शिव मंगलम शिवमंगल.
जिल्हा रत्नागिरी. आज शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवश्री साहिल स्नेहा सुरेश बागवे, राहणार मुक्काम पोस्ट सावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी यांच्या यांच्यासोबत विवाहबद्ध होत आहे. युगपुरुष सम्राट बळीराजा जगद्गुरु संत तुकाराम महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज आणि विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या कर्तृत्वाला मानवंदना करून, भारतीय संविधानाचे स्मरण करून अशी शपथ घेते की मी आजपासून आणि या क्षणापासून शिवश्री साहिल यांचा पती म्हणून स्वीकार करीत आहे. आजपासून यांना सुखात ठेवीन आणि त्यांच्याशी आनंदाने संसार करेन. यांच्या सर्व सुखदुःखात हक्काने आयुष्यभर सोबत राहील. आपणा सर्वांचे दिव्य आशीर्वाद सोबत असतील याची मला खात्री आहे. सर्व बहुजनवादी महामानवांचे विचार जीवनात अनुसरेन. सत्य, निर्मळ, समतावादी आणि विज्ञानवादी विचारांचे आचरण करेन. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत, जय संविधान.
नमस्कार, मी शिवश्री साहिल स्नेहा सुरेश बागवे, राहणार मुक्काम पोस्ट सावर्डा, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवमती समीक्षा स्वाती संतोष शिगन, राहणार मुक्काम पोस्ट खेरशेत, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी याच्यासोबत विवाहबद्ध होत आहे. युगपुरुष सम्राट बळीराजा जगद्गुरू संत तुकाराम महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज आणि विश्वसंत वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मानवांना मानवंदना करून, भारतीय संविधानाचे स्मरण करून अशी शपथ घेतो की मी आजपासून, या क्षणापासून श्रीमती समीक्षा हिचा पत्नी म्हणून स्वीकार करीत आहे. आजपासून तिला सुखात ठेवीन आणि हिच्याशी आनंदाने संसार करेन. हिच्या सर्व सुखदुःखात हक्काने आयुष्यभर सोबत राहील. आपण आपण सर्वांचे दिव्य आशीर्वाद सोबत असतील याची मला खात्री आहे. सर्व बहुजनवादी महान मानवांचे विचार जीवनात अनुसरेन. सत्य, निर्मळ, समाजवादी आणि विज्ञानवादी विचारांचं आचरण करेन. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत, जय संविधान.